नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा घेऊन आली आहे परत नवीन एक बिझनेस आयडिया, ज्याचा तुम्हाला खरंच खूप उपयोग होईल. सगळा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला काय होईल, मला कुठलेही प्रश्न विचारायची गरज लागणार नाही. आणि नंतर आपलं नेहमीप्रमाणे आहेच कॉस्टिंग कसं काढायचं. चला, कुठलाही वेळ न वाया घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
एक मेथीची पेंडी घेतलेली आहे, मला 25 रुपयाला मिळालेली आहे. पानं पानं घेतलीत, 20 मिनटं भिजत ठेवलेली आहे. 20 मिनटानंतर छान धुवायची आहे, वरवर मेथी काढून निथळत ठेवायची आहे. एक 12-13 मिरच्या घ्यायच्या आहेत, 3 ते 4 लसूण पाकळ्या, आलं घ्यायचं आहे, 1 चमचा जिरे घालायचे आहेत, मिरच्या तोडून घातल्यात, चवीपुरतं मीठ घालायचं आहे थोडं आणि मिक्सरवर काढायचं आहे पाणी न घालता. भरड पेस्ट अशीच राहायला पाहिजे. आता आपण काय करायचं आहे, निथळलेली मेथी सगळी बारीक चिरून घ्यायची आहे. मेथी छान बारीक चिरून झाल्यानंतर मेथीमध्ये आता आपल्याला 2 चमचे तेल, 2 चमचे दही, दही खूप आंबट असू नये, दही नसेल तर 1 चमचा साय आपले थेपले मऊ होण्यासाठी, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, मीठ व्यवस्थित घाला, 1 चमचा साखर, 4 चमचे मोठे तीळ, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा हळद घालायची आहे. हळदीनं रंग खूप सुंदर येतो म्हणून हळद व्यवस्थित आपल्याला याच्यात घालायला लागणार आहे. 1 चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या यानं घाला, आपण मिरचीची पेस्ट घालणार आहोत. 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड. आणि आता मिरचीची पेस्ट सगळी आपण घालून घेऊया. आणि आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान मेथी त्याच्यात मुरणार आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, 10 मिनिटानंतर या एका परातीत सगळं मी काढून घेतलं की ती छान मुरली आहे बघा, क्वांटिटी पण त्याची कमी झालेली आहे. आणि साधारण अर्धा किलो मी कणिक घेतली आहे, थोडी थोडी कणिक घालायची आहे आणि मिक्स करायची आहे. मीठ इथं घालायचं आहे, मीठ तुम्ही व्यवस्थित चवीनं घाला. मीठ व्यवस्थित असेल तर आपला थेपला मीठ आणि तिखट खूप सुंदर थेपला होतो. सॉरी. आता काय करायचं आहे, 50 ग्रॅम बेसन घालायचं आहे आणि सगळं छान मिक्स करायचं आहे.
आणि पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचे. जसं आपण पोळीला कणिक मळतो तशी मळून घ्यायची आहे. खूप घट्ट आणि खूप सैल अजिबात ठेवायची नाही. आता तुम्हाला वाटेल की खूप मी कणिक घातली आहे, पण कणिक मला तर वाटतं ह्याच्यापेक्षा सुद्धा थोडी जास्त घातली तर चालेल. तुम्ही नेहमी बाहेर गेलात तर बघितलं असेल की थेपला जेव्हा असतो तेव्हा त्या एवढ्याशा छोट्याशा थेपल्यामध्ये कुठंतरी एक 7-8 पानं आपल्याला दिसतात. म्हणजे आता आपण बघा नंतर लाटल्यावर किती त्याच्यात पानं दिसणार आहेत. आता आपण काय करायचं आहे, झाकून 20 मिनटं ठेवायचं आहे. तोपर्यंत एका पॅनमध्ये 1 चमचा जिरे भाजून घ्यायचे आहेत. 1-2 मिनटंच भाजायचे आहेत. 1-2 मिनटानंतर सगळे जिरे आपण कुटून घेणार आहोत, किंवा तुम्ही काय करा, मी आता पोलपाटावरच ते मस्त क्रश करून घेणार आहे. कुरकुरीत जिरे झालेले आहेत आणि मस्त ते असे आपल्याला कसं भरडच त्याचे जिरे ठेवायचे आहेत, अर्ध बोबडी. आता काय करायचं आहे, एका पातेल्यात म्हणजे एका ह्याच्यात काढून ठेवूया आणि आता आपण पहिल्यांदा थेपले करून घेऊया. आता काय करायचं आहे, तुम्हाला ज्या साईजचे थेपले करायचे तेवढे सगळे गोळे करून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यात साधारण 24 थेपले होतात. गोळा घ्यायचा आहे आणि छान पातळसर आपला थेपला लाटून घ्यायचा आहे. आकार वाकडा तिकडा कडेचा झाला तरी काही काळजी करू नका, तो कसा बरोबर करायचा आपण बघूया. आता सगळे छान थेपले आपण आता काय करायचं, आता नेहमी काय करायचं, एक 5-6 थेपले करायचे, ताटलीवर टाकायचे आणि मग भाजायला घ्यायचे. आता छान त्याचा आकार येण्यासाठी आपण एक मोठं मी असं डब्याचं झाकण घेतलंय आणि प्रेस करून घेतलंय, म्हणजे त्याचे आकार एकसारखे येणार आहेत. आणि अशा प्रकारे आपण काय करायचं आहे, थेपले करायचे आहेत. आता हे बघा, याच्यात केवढी मेथी दिसते, त्यामुळे ह्याच्यात जर बिझनेस करणार असाल तर अजून कणिक बसू शकेल. अजून कणिक घातली तर थेपले तुमचे अजून जास्त होणार आहेत आणि तुम्हाला परवडणार आहे. आता असे 4-5 थेपले करून घ्यायचे आणि भाजायचे. नेहमी तापलेल्या तव्यावर थेपला भाजायचा आहे. तवा चांगला तापला पाहिजे आणि दोन्ही साईडनं मोठ्या गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो थेपला मऊ मऊ राहायला मदत होती. आणि वर तेल सोडायचं आहे, तेल व्यवस्थित आपल्याला घालायचं आहे, कारण आपण थेपला हा दिला तर 3 ते 4 दिवस बाहेर थेपला दुकानात विकला जातो. किंवा तुम्हाला लगेच खायचा असेल तर प्रश्नच नाही. आणि असा मोठ्या गॅसवर सगळे थेपले पटापट भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर भाजले तर तुमचे कुरकुरीत कडकडीत होतील, म्हणजे त्यामुळे मोठ्या गॅसवर थेपला भाजणे हा अतिशय महत्त्वाचा महत्त्वाची टीप आहे. आता आपण मगाशी जिरे जे क्रश केले होते तर त्याचा आपण आज बघणार आहोत जिरा रायता. आता हे तुम्हाला घरी खायचं असेल किंवा केटरिंगच्या किंवा जेवणाच्या ऑर्डर घेत असाल तर एक वेगळ्या प्रकारचा रायता आहे, हा तुम्हाला उपयोगी पडेल. थेपल्याबरोबर तुम्ही घरगुती खाऊ शकता किंवा थेपले आणि असा रायता तुम्ही देऊ शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, साखर घालायची आहे आणि आपण जे जिरे क्रश केलेले आहेत ते सगळे याच्यात घालायचे आहेत. आणि बारीक चिरलेली एक मिरची घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे, मीठ आणि साखर व्यवस्थित घाला आणि सगळं छान मिक्स करायचं आहे आणि आपलं मस्त जिरा रायता तयार झालेला आहे. जिरा रायता आणि थेपले एक नंबर लागतात, ट्राय करून बघा. जर तुम्हाला थेपले विकायचे असतील तर तुम्ही मिरचीचं लोणचं करा. मिरचीचं लोणचं किंवा आता लोणच्याची छोटे सॅशे मिळतात, तर 4 थेपले आणि सॅशे किती मौसूद झालं आहे बघा. तर तुम्ही असं देऊ शकता. 4 थेपले आणि सरळ बाहेर रेडीमेड मिळतात छोटे लोणच्याचे सॅशे, ते घातलं तरी चालेल. आणि केटरिंग व्यवसाय करायचा असेल तर अशा पद्धतीनं दिलं तरी चालेल.
आता आपण कॉस्टिंग बघूया. मेथी 25 रुपये, 30 रुपये पेंडी धरली आहे मी. 25 धरलं होतं आधी, पण सेफर साईड 30 धरू. कणिक अर्धा किलो 25 रुपये, बेसन 50 ग्रॅम 5 रुपये, तेल 1 वाटी 20 रुपये धरले साधारण, तीळ 4 चमचे, ओवा 1 चमचा, धनेपूड 1 चमचा, हळद 1 चमचा, तिखट 1 चमचा, दही 3 चमचे, हिंग अर्धा चमचा, मीठ चवीप्रमाणे, साखर 1 चमचा. या सगळ्याचा खर्च 20 रुपये धरला आहे. 12 ते 14 मिरच्या घ्यायच्या आहेत, तिखट कशा असतील त्यानुसार, 4-5 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1 चमचा जिरे, याचा खर्च 10 रुपये. या सगळ्याचा खर्च आपल्याला आलेला आहे 110 रुपये. 110 रुपयामध्ये साधारण मी धरले 24 थेपले होतात, पण साधारण 26-27 थेपले होतात, तरी आपण सेफर साईड 24 थेपले धरू. आता 4चं पाकीट, 4 थेपले आणि लोणच्याचं एक 2 रुपयाचं पाकीट असं आपण टाकलं तर आपल्याला 20 रुपयाला एक पाकीट पडतं. आता त्याची बाहेर विक्री 40 रुपयाला आहे. मीच परवा आणले होते 40 रुपयाचं एक पाकीट, 4 थेपले आणि एक लोणचं. लोणचं कुठलं असतं तर मिरचीचं लोणचं असेल किंवा आंब्याचं लोणचं, त्याचं पाकीटच मिळतात हल्ली, तर ते त्याच्यात टाकायचं, पॅक करायचं आणि दुकानदारांना हे विकायला देऊ शकतो. जर केटरिंग करताय आणि तुम्हाला मेथी थेपल्याची ऑर्डर आली आहे तर त्याचं साधारण हे कॉस्टिंग येणार आहे. आणि तुम्हाला आता 40 रुपयाला जर सॉरी 20 रुपयाला 4 थेपले आहेत आणि लोणचं 2 रुपये, तर त्याच्यात अजून तुम्ही एक 5 रुपयाचं काहीतरी दही द्या
किंवा अजून एखादी छोटी उसळ करून द्या. असं जर तुम्ही केलं तर ते 60 रुपयाला प्लेट आपल्याला विकायला परवडती. तर त्यामुळे त्याच्यातसुद्धा छान मार्जिन आहे. परवा मी एक ठिकाणी खाल्लेलं आहे, 4 मेथी थेपले, दही, लोणचं आणि दाण्याची चटणी, असं 60 रुपयाला त्यांनी आम्हाला तिथं डिश आणून दिली होती. म्हणजे त्याचासुद्धा खर्च तसाच आला, 30 रुपये पडला तर 60 रुपये विक्री. अशा प्रकारे आपण काय करणार आहोत, 20 रुपयाचं पाकिट 40 रुपयाला विकणार आहोत. आता हे सगळा बिझनेस तुम्हाला आवडला तर काय करायचं आहे, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि असेच माझे व्हिडिओ बघा की जेणेकरून ज्यांना खरंच बिझनेस करायचा आहे त्यांना खूप उपयोगी पडणार आहेत. चला परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.